नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सहा सप्टेंबर रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण जर विचार केला तर दिवसभरामध्ये मुंबईसह ठाणे, पालघर, कल्याण याचबरोबर मुरबाड असेल, तसेच पेण अलिबागमध्येही हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर नाशिक असेल, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर मान्सूनचा जर आपण विचार केला, मान्सूनची अक्षरेषा ही राजस्थानच्या जैसलमेरपासून मध्य प्रदेश, याचबरोबर बिहारचा दक्षिण भाग असेल, छत्तीसगड, ओडिसापासून बंगालच्या उपसागरापर्यंत असं सध्या विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळेल. बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं, हे कमी दाबाचं क्षेत्र अतिशय वेगाने पुढे सरकत राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या किना भागावरती सध्या स्थित आहे. हे कमी दाब उत्तर पश्चिमेला सध्या सरकत आहे. मात्र हे कमी दाबाचे क्षेत्र जे हळूहळू त्याचा रिकर्व करून गुजरातच्या दिशेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासात गुजरातचा जो उत्तरचा भाग असेल आणि पूर्वचा भाग असेल, म्हणजे अहमदाबाद असेल, कच्छ असेल, कच्छचा पश्चिम पूर्व भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पूरजन्य परिस्थिती येण्याची दाट शक्यता. याचबरोबर अरबी समुद्राच्या उत्तर भागाला या ठिकाणी एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या चक्राकार वाऱ्याच्या स्थितीमुळे एक जोड क्षेत्राचीही निर्मिती सध्या झालेली पाहायला मिळेल. त्यामुळे राज्याचा उत्तरचा भाग असेल, नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबईचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये अजून एक ते दोन दिवस पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर जवळपास आठ ते बारा तारखेपर्यंत राज्यात पावसाचा खंड राहील. काही मोजक्या ठिकाणीच आपला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. बारा तारखेनंतर परत एकदा मा लो प्रेशर एरिया तयार होईल. त्या लो प्रेशर एरियामुळे परत एकदा उत्तर महाराष्ट्रामध्ये याचबरोबर विदर्भामध्येही चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री नंदुरबार संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा, जळगावचा पश्चिम संपूर्ण भाग असेल, नाशिकचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर पुण्याचा अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचाही उत्तरेचा भाग असेल, तसेच बुलढाण्याचा बुलढाण्याचा मध्यवर्ती भाग असेल, या भागामध्ये पावसाची जास्त दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र पावसाची शक्यता फार जास्त नाही. फक्त महाबळेश्वर, कराड, पाटणचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही उत्तर महाराष्ट्रामध्येच पावसाची शक्यता ही अधिक आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणातील मुं पालघरचा उत्तरेचा भाग असेल, वसई, तलसारी, त्याचबरोबर जव्हार, मोखाड, वाडा या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच वसई वसईचा दक्षिण भाग असेल, मुंबई शहर, उपनगर, भिवंडी, शहापूर, ठाणे संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर रायगडचा जर पाहिलं, रायगडचा अलिबाग, पेण, खालापूर, पाली, रोहा, माणगाव, माणसा या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग, अकोले, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर या भागामध्येही आपल्याला पावसाची शक्यता अधिक आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, नगर, पारनेर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर दक्षिणचा भाग जर पाहिला, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी मात्र संपूर्ण हा ड्राय weather राहण्याची शक्यता. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर असेल, पौड असेल, जुन्नर असेल या ठिकाणी हलक्या काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस. तसेच भोर, पौड, पुणे शहर असेल, शिरूर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच दौंड, सासवड, बारामती, इंदापूर या भागामध्ये संपूर्णतः ड्राय weather राहणार आहे. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर साताराचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये दहिवडी, वडूज, कराड, फलटण, सातारा, शिरवळ असेल, वाई असेल, कोरेगाव असेल या ठिकाणी संपूर्णतः ड्राय weather राहू शकतं. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल म्हणजेच पश्चिम भाग असेल, महाबळेश्वर असेल, वाईचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. याचबरोबर सोलापूरचा पाहिला, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल या ठिकाणीही ड्राय weather राहणार आहे. संपूर्णपणे ड्राय weather आहे. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर सांगली जिल्ह्याचाही संपूर्ण भाग, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव, याचबरोबर वाळवा असेल, या पलूस असेल, तासगाव असेल या ठिकाणीही ड्राय weather राहणार आहे. मात्र शिराळाचा जो अति पूर्व पश्चिम भाग असेल त्याच ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही वेळापुरता फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, चंदगड, आजरा, राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र पश्चिम पूर्व भाग असेल, गडहिंग्लज, कागल, शिरोळ, हातकणंगले या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीडचा दक्षिण भाग हा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी ही संपूर्णतः ड्राय weather आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेडचा जो उत्तर भाग असेल, हदगाव, नांदेड, भोकर या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. बीडचा गेवराई, माजलगाव या ठिकाणीही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा या ठिकाणी ढगाळ वातावरण काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, जास्त जोरदार नाही, फक्त तुरळक स्वरूपाचा. याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, वैजापूर, खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळू शकतो. जा जालन्याचा अंबड असेल, जालना, भोकरदन या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा नाशिकचा संपूर्ण जिल्हा पेठ, नाशिक, इगतपुरी या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सगना, कळवण, दिंडोरी, सिन्नर, निफाड व चांदवड या ठिकाणी मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. येवला, नांदगाव, मालेगाव याचबरोबर जळगावचा दक्षिणचा संपूर्ण भाग, पश्चिम संपूर्ण व दक्षिण संपूर्ण म्हणजेच पारोळा, वडगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर या ठिकाणीही मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचा जर पाहिलं चोपडा, यावल, रावेर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, धुळ्याचा संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा संपूर्ण जिल्हा या ठिकाणी मात्र जो जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. खा याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा जो संपूर्ण भाग असेल म्हणजे चिखली, नंदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सिंदखेड राजा, लोणार हा दक्षिण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण. वाशिमचा संपूर्ण जिल्हा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अकोल्याचं जर पाहिलं, अकोला, अकोले, पार पातूर असेल, बार्शी टाकळी या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला. उर्वरित जर पाहिलं, उर्वरित अकोला जिल्ह्याचा मूर्तिजापूर असेल, तेल्हारा, अकोट या ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. सार्वत्रिक पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. अमरावती जर पाहिलं, अमरावती चिखलदरा असेल, धरणी असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर दक्षिणचा भाग संपूर्ण असेल, तिवसा, चांदूर बाजार, खंडेश्वर, नंदगाव खंडेश्वर, अंजनगाव सुर्जी, भातुकली, चांदूर बाजार या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा. घाटंजी, पांढरकवडा, मोरगाव, वणी, उमरखेड या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. तसेच आर्वीचा उत्तर भाग संपूर्ण, नान नागपूर तर संपूर्ण भाग असेल याच्यामध्ये नवखेड, कटोल, हिंगणा, नागपूर, भंडारा सॉरी कामठी, पारशिवनी, सावनेर या ठिकाणी ही ढगाळ वातावरण व काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी काही वेळापुरता पाहायला मिळेल. मात्र उमरखेड, भिवापूर, कुही हा जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळणार. याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, संपूर्ण भाग असेल या ठिकाणीही ढगाळ वातावरण व काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. सहा तारख सात तारखेनंतर या ठिकाणी पावसात एकदम कमी येणार आहे. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये नंदुरबार, धुळे, याचबरोबर नाशिकचा पूर्व पश्चिम भाग असेल आणि पालघर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता I am डीने व्यक्त केलेली आहे. याचबरोबर जळगाव, धुळे सॉरी नाशिक पूर्व असेल, मुंबई, ठाणे, पालघर, पालघरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर रायगड असेल आणि पुणे पश्चिम या ठिकाणीही येलो अलर्ट जारी केला आहे. याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा इतरत्र भागाचा जर विचार केला, राज्याच्या इतरत्र भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही किंवा व त्या ठिकाणी कोणताही अलर्ट I am डीने जारी केला नाही. मात्र काही अंशी काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता I am डीने व्यक्त केली आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.